सोरेगाव येथील महादेव मंदिरास पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा पुजारी स्वामी यांनी दिला आहे.
गट क्रमांक अकरा सोरेगाव हद्दीतील एस आर पी कॅम्प समोर गेल्या अनेक वर्षांपासून खुल्या जागेत महादेव पिंडी समोर नंदी व अत्यंत जुने व पुरातन वडाचे झाड असून या महादेवास जल अर्पण, दुग्धाभिषेक व नित्यपूजा आपलं कुटुंबीय करीत असून या खुल्या जागेत असलेल्या महादेव मंदिरास सोरेगावसह सोलापूर शहरातील अनेक शिवभक्त दररोज दर्शनार्थ येत असतात. सोमवार, अमावस्या, पौर्णिमा, महाशिवरात्रीस या महादेव मंदिरास दर्शनासाठी शेकडो लोक येतात. हे महादेव मंदिर अतिशय पुरातन व जागृत असून असंख्य लोकांचं ते श्रद्धास्थान आहे. महादेव मंदिराची जागा ही शासकीय जागेत असल्यानं ही शासकीय जागा महादेव मंदिरास मिळावी म्हणून स्वामी यांच्या वडिलांनी दिनांक सोळा मार्च दोन हजार चार रोजी सोलापूरचे जिल्हाधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयानं व महसूल प्रशासनानं आज तागायत याबाबत कोणतीही कल्पना अथवा लेखी पत्र दिलं नाहीये. परंतु आता सोरेगावचं मंडळ अधिकारी व तलाठी यांनी महादेवाची पिंड, नंदीची मूर्ती आणि इतर पूजा साहित्य काढून आमच्या श्रद्धेला दुखावलं आहे. त्यामुळे तात्काळ महादेव मंदिरासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा पुजारी यल्लप्पा स्वामी यांनी दिला आहे.
आणि मला न सांगता ह्यांनी खाली केले पूर्ण. मी सकाळ सांगितले होते, काढा म्हणून सांगितले होते. मी म्हणलं कलेक्टर साहेबांना मी पहिलं पत्र देतो, मग त्यांनी कलेक्टर साहेब काय बोलतील मला त्याच्यावरनं मी बोलून तुम्हाला उद्या काढून घेतो. आणि हे जमीन जमीन आम्ही वडिलाची स्थापन केलेली जागा होती, पन्नास वर्ष जुनं मंदिर आहे, आता बी नाही आहे. कलेक्टर साहेब सकाळी बी सा- सांगितलं होतं मी साहेबांना, कलेक्टर साहेब ऑफिसमध्ये आहे, तुम्हाला येऊन बोलतो. कलेक्टर साहेबांना भेटायला आलो, पत्र द्यायला आलो, तरी बी यांनी येईपर्यंत ऐकले नाही, तोडून फोडून मोकळं करून टाकले. आणि यांनी न सांगता मला पत्र दिलं नाही, काय नाही, अतिरिक्त काढून ह्यांच्या ह्यांच्या मनाने काढून टाकले.
दरम्यान सदरची जागा ही शासनाची आरक्षित आहे. वारंवार सांगून लेखी पत्र देऊन देखील जागा रिकामी न केल्यानं अखेर विधिवत पूजा करून सदर महादेवाची पिंड आणि नंदी मूर्ती येथून काढून दुसऱ्या मंदिरात आणण्यात आल्याची माहिती दक्षिण सोलापूर तालुक्याचे सर्कल संतोष कांबळे यांनी दिली.
हे महसूल खात्याचे आहे. तर सदर गटावर इथली पाच गुंठ्याची जागा आहे, ते केंद्रीय गुप्तचर अ, केंद्र सरकार यांना देण्यात येणार आहे. तर इथं जे अतिक्रमण करून राहिले जे स्वामी होते त्यांना मी आठवड्यापासून सांगत होतो की तुम्ही अतिक्रमण स्वतः काढून घ्या. तर त्यांनी आज अखेर ऐकले नाही आणि आम्हाला तहसील ऑफिसचं पत्र होतं की इथलं जे अतिक्रमण आहे ते तातडीतून काढून घ्या. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज इथलं हे अतिक्रमण हे काढून घेत आहे आणि शासनाचा आदेश आहे, त्यामुळे आम्ही स्वतःहून नाही हे केलेलं, शासनाच्या आदेशामुळे आम्ही हे निष्कासित करत आहे.